नाशिकच्या पंचवटीतील श्री हरिहरेश्वर महादेव मंदिरात भगवान शंकराचा भव्य शृंगार सोहळा पार पडला. भक्तांनी मोठ्या श्रद्धा आणि भावनेने दर्शन घेतले. पाहूया हा भक्तिमय सोहळा. पंचवटीतील श्री हरिहरेश्वर महादेव मंदिर आज येथे तिसऱ्या श्रावण सोमवार निमित्त भगवान शंकराचा अद्वितीय आणि देखणा शृंगार सोहळा फुलांच्या हारांनी, रुद्राक्षांच्या माळांनी आणि झगमगत्या अलंकारांनी सजलेली महादेवाची प्रतिमा भक्तांचे मन मंत्रमुग्ध करत होती. धूप, दीप आणि फुलांच्या सुगंधाने संपूर्ण मंदिर परिसर पवित्र भावनेने भारावून गेला होता. महादेवासमोर लहान कृष्ण मूर्तीचीही आकर्षक सजावट करण्यात आली होती. सोन्याचे आणि रंगीत अलंकार, हातातील माखनचा मटका आणि मोहक मुखमुद्रा असल्याने सोहळ्याची शोभा अधिकच वाढली. स्थानिकांसह अनेक भाविकांनी हर हर महादेव या घोषात आपली आनंद आणि भावना व्यक्त केली. या प्रसंगी मंदिर समितीच्या वतीने सर्व भाविकांना प्रसादाचे वाटप करण्यात आले. आपली दुनियादारीसाठी पल्लवी शेटे, पंचवटी, नाशिक.